नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उपवासाचे थालीपीठ. तुम्ही इथे हे थालीपीठ पाहू शकता. हे आपण साबुदाण्यापासून बनवलेलं आहे. दि-, जितकं हे दिसायला सुंदर दिसतं तितकंच चवीला अप्रतिम होतं आणि छान अगदी खुसखुशीत हे थालीपीठ बनवून तयार होतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा पाच ते सहा तासासाठी छान असा भिजवून घेतला. बघा, छान असा मऊसूद भिजला गेलेला आहे. आता हे असा बाजूला ठेवूया. त्याच्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे त्याच्यासाठी. तर पहा, या पद्धतीने दोन्ही बटाट्यांचे मी इथे साल काढून घेतले आणि असा पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता त्याच पाण्यामध्ये एखाद्या खिसणीने आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा जर थोडीशी मोठी खिसणी असेल तर त्याच्याने जरी तुम्ही बटाटा असा खिसून घेतला तरी चालेल. आता हा संपूर्ण बटाटा इथे मी खिसून घेतलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. अगदी छान एकसारखा खिसला गेलेला आहे. आता हा असाच बाजूला ठेवून घेऊया. एक परात घेतलेली आहे इथे मी, ताट तुम्ही काहीही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि हातानेच आपल्याला हा थोडासा असा चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान असा मऊसूद होईल. तर इथे छान असा हाताने मी साबुदाणा व्यवस्थित असा कुस्करून घेतला आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर एक मिरची बारीक कट करून घेतली. त्याचबरोबर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतली. याच्यामध्ये कोणताही मसाला नाही. उपवासाला जर तुमच्याकडे चालत नसेल तर तुम्ही नाही वापरलात तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घेतली, तीही उपवासाला चालत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आता ह्या संपूर्ण बटाटा पाण्यापासून छान असा वेगळा करायचा आहे आणि संपूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे, तो घालून घेतला. त्याचबरोबर घालायचा आहे चवीनुसार मीठ आणि हा संपूर्ण व्यवस्थित साबुदाणा बटाटा हे सर्व व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा छान असा एक मऊसूद गोळा बनला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात दुसऱ्या पाण्याचा वापर न करता छान असं पीठ मळून तयार आहे. आता इथे थालीपीठसोबत एक चटणी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी घेतले शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ती मी इथे पाहू शकता ओबडधोबड फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी दही आणि चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे सर्व मिक्सरला छान असं बारीक तयार वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी आपली ही चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केला तरी चालेल. आता इथे तडका देण्यासाठी थोडंसं तेल गरम करून घेतलं आणि पाव चमचा जिरे घालून छान असा तडका आपण ह्या चटणीवरती दिलेला आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात नसतील तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तडका घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे आपली उपवासाची चटणी तयार आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक पोळपाटणं घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असा थोडासा ओलसर करून हा कपडा घालायचा आहे आणि आपल्याला छान असं हाताच्या बोटाने छान असा हात जे थालीपीठ आहे ते आपलं व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. ते तुम्ही पाहू शकता, जितकं ते छान असं पसरवू तितकं ते छान असं पसरलं जातं आहे. अगदी क-, साबुदाणा अख्खा असल्यामुळे इथे कडेनं थोडंसं ओबडधोबड होऊ शकतं, पण आपण हाताने व्यवस्थित ते आपण करून घ्यायचं आहे. आणि, आणि इथं छान छान असं थालीपीठला असे छान होल करून घेतले. थालीपीठ तापून तयार आहे. छान असा मध्यम गरम इथे तवाही गरम करून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे असं थालीपीठ घालून घ्यायचं आहे. पहा, अगदी छान पटकन हे थालीपीठ कपड्यावरून निघून येतं. आणि आता इथे थोडंसं तेल घालून घेते, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ते कोरडं होऊ नये याच्यासाठी. अगदी जास्त नाही, थोडंसंच लावायचं आहे. आणि हलकासा जरासा आपला तव्याच्या बाहेरच्या बाजूला हे थालीपीठ गेलं होतं तर हाताने थोडंसं मी ते आतमध्ये करून घेतलं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून छान असं मंद आणि मीडियम गॅस करून खरपूस एका बाजूनं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला थालीपीठाच्या कड्या मोकळ्या करून घेऊया आणि आता आपण हे थालीपीठ परतून घेऊया. वाव, किती अप्रतिम दिसतंय, चवीला तर खूपच छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. दुसऱ्या बाजूनेही छान असं आपण हे खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि इथं आपलं हे थालीपीठ जे आहे ते तयार आहे. महाशिवरात्र स्पेशल ही आपली रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान खुसखुशीत असं हे थालीपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. धन्यवाद, भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.